मॉडर्न टेक्नॉलॉजी आणि इन्व्हेस्टिगेशनसाठी उपयोग, fine imposement on national highways, speed guns, artificial intelligence, CCTV cameras, प्रचंड क्रांती होतीये. ट्रॅफिकचे तुम्ही कोणतेही नियम भंग केले तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे कॅमेरे तुमच्या व्हेकलचा नंबर टिपतात आणि विदिन 1 मिनिट तुमच्या मोबाईलवर तुम्ही काय ब्रीच केला आहे, त्या नियमभंग केल्याबद्दल किती फाईन आहे, तुम्हाला किती फाईन झाला आहे, असा मेसेज तुमच्या मोबाईलवर लगेच फ्लॅश होतो. आपल्या भारताची लोकसंख्या विचारात घेतली, आपल्या भारतातलं पर कॅपिटा इन्कम जर विचारात घेतलं तर इतकी मोठी डिसिप्लिन लागण्यासाठी काही कालावधी नक्की लागेल ना? ज्या पद्धतीने इतक्या सगळ्या सुविधा होऊनसुद्धा भारताची राजधानी Delhi, capital city of India, ज्या ठिकाणाहून कायदे बनवले जातात, ज्या गावामध्ये संसद भवन आहे, देशभरातून निवडून दिलेले खासदार अनेक प्रकारची बिलं त्या संसदेत पुटअप करतात, त्यानुसार कायदे बनतात, अशा या कॅपिटल सिटीमध्ये जिथं पंतप्रधान आणि राष्ट्रपतींचं पण वास्तव्य आहे, या शहरामध्ये काय घडतंय? इतक्या CCTVच्या सुविधा उत्पन्न केल्या आहेत तरीही त्या सुविधा प्रोव्हाइड केल्या गेल्या आहेत प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक मेट्रो स्टेशनला, प्रत्येक ST stand, railway स्टेशनला, तरीसुद्धा दिल्लीमधून एक ऋतिक नावाचा मुलगा 17/12/2025 रोजी घरातल्या काही थोरामोठ्यांनी थोडंफार काही बोललं म्हणून ते सहन न होऊन घर सोडून गेला.
हूड वय असतं, या वयात राग डोक्यात घेतला, परिणामांची फिकीर काही नसते, समजत नसतं. अशा वयातला 10 ते 12 वयोगटातला हा ऋतिक 17/12/25, आता हा फेब्रुवारी महिना आहे, अजूनही त्याचा थांगपत्ता लागलेला नाही आहे. मग या मॉडर्न टेक्नॉलॉजीचा खरंच काही उपयोग अशा इन्व्हेस्टिगेशनसाठी केला जातो की नाही? जर 2,32,737, 2,32,737 एवढे लोक 2016पासून 27 जानेवारी 2026पर्यंत गायब होत असतील देशातनं, तर इतके लाखो लोक गेले कुठं? आणि काळजी करण्याचं कारण यापैकी 1,33,072, 1,33,072 हा आकडा बायकांचा आहे. मुली आणि बायका इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या भारत देशातून गायब झाल्या. आता फक्त दिल्ली कॅपिटल सिटीचा जरी विचार केला तरी ते गणित एक वर्षात 27 जानेवारीला 1328 एक वर्षात गायब झालेले लोकांची संख्या आहे. म्हणजेच एका तासात जवळपास 55 ते 56 लोक गायब होत आहेत. म्हणजे मिनिटाला एक व्यक्ती गायब होते, तो मुलगा असो, मुलगी असो, बाई असो, काही असो, एक मिनिटाला एक व्यक्ती दिल्लीमधून गायब होते. आणि तरीही काही अधिकारी असं स्टेटमेंट देत आहेत की दिल्लीमधून गायब होणाऱ्या मुलांची, मुलांची, बायकांची संख्या पाहता खूप मोठी काळजी करण्याचं कारण नाही आहे. मिनिटाला एक असं प्रमाण गायब होण्याचं असताना सुद्धा अधिकारी पदावरची व्यक्ती जर असं बेजबाबदार वक्तव्य करत असेल तर प्रशासनाला एखाद्या घरातून गायब होणाऱ्या स्त्रीबद्दल, मुलाबद्दल, मुलीबद्दल किती दया आहे हे या वक्तव्यावरनं स्पष्ट होत आहे. आता हा ऋत्विक नावाचा मुलगा दिल्लीमधून गायब झाला, घरातून रागारागाने बाहेर गेला. कदाचित राग शांत झाल्यावर त्याला त्याची चूक समजेल, तो घरी आला असता किंवा तो कुठपर्यंत गेला याचा थांगपत्तासुद्धा लावता आला असता. कारण शेवटचं फुटेज त्याच्या आईवडिलांनी, ही तर मोठी शोकांतिका आहे, आईवडिलांना ते CCTV footage मिळवावं लागलं आणि ते फुटेज त्यांना इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीला दाखवावं लागलं.
म्हणजे ॲक्च्युली कर्तव्य हे कोणाचं होतं आणि कोण धडपडतंय? ठीक आहे ना, पोटचं लेकरू गेलंय, त्या आईचा आकांत, त्या बापाचा आकांत हा नाही पोहोचू शकत इतरांच्या मनापर्यंत. आणि वर्दी घालून अशी लोकं जर अशा चुका करत असतील तर खेद वाटतो. तो ऋत्विक त्या CCTV फुटेजमध्ये एका मेट्रो स्टेशनवरनं उतरताना नक्की दिसतोय, आत जाताना पण दिसतोय एका स्टेशनमधून. मग शेवटचं जे फुटेज आहे तिथून तुम्हाला त्या शहरातली CCTV footage सत्वररित्या तपासता आली नसती का? आज एक महिना झाला तो ऋत्विक घरी नाही आला. एक महिना उलटून गेला, दुसरा महिना सुरू आहे. 7 दिवसात 2 महिने होतील. 17/12/25 त्याची मिसिंग कंप्लेंट लॉन्च केलेली आहे. असाच अजून एक दिल्लीतला मुलगा आहे, त्याचंसुद्धा CCTV footage त्याच्या आईबाबांनीच गोळा केलं आणि ते इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीला पुरवलं. मग ही मॉडर्न टेक्नॉलॉजी फक्त फाईन इम्पोजमेंटसाठीच वापरायची का? ह्युमन ट्रॅफिकिंग करणारी, म्हणजे इलिगली मुलांना, बायकांना कोणालाही पळवून नेऊन त्यांच्या ऑर्गन्सचा व्यापार करणारी किंवा मुली बायकांना नको त्या धंद्याला लावणारी अशी काही टोळी कार्यरत आहे का? कॅपिटल सिटीमध्ये जर प्रमाण हे एक मिनिटाला एक व्यक्ती गायब होत असेल आणि तरीही जर काळजी करण्याचं कारण नाही असा कांगावा केला जात असेल तर आता आपल्या कुटुंबियांची जबाबदारी आपणच पार पाडावी अशीच अवस्था या देशाची होतीये का काय, असा प्रश्न निर्माण होतोय. कारण कॅपिटल सिटीमध्ये जर ही हालत असेल तर मग मुंबईमध्ये तुम्हाला गर्दी किती आहे माहिती आहे, बेंगलोरमध्ये गर्दी किती आहे माहिती आहे, आपल्या या मेट्रो सिटीजमध्ये कलकत्ता, मद्रास गर्दी किती आहे. मग या कलकत्त्यातनं मुंबईमधनं या मुली आणि बायका गायब होण्याचं प्रमाण किती असेल? आज कॅपिटल सिटीमध्ये जर कोणाला भीती वाटत नसेल आणि ह्युमन ट्रॅफिकिंगची गँग जर कार्यरत असेल पूर्ण देशभर, तर आपल्या घरातला मुलगा, आपल्या घरातली मुलगी शाळेत गेल्यानंतर घरी येऊ शकेल की नाही याची शाश्वती आजकाल कमी राहिलेली आहे. त्यामुळं प्रत्येक पालकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. मोबाईलमध्ये जे काही ॲप निघाली आहेत, find location of my child, ती ॲप कंपल्सरी मोबाईल वापरणाऱ्या मुलांकडं त्यांच्या हँडसेटमध्ये डाउनलोड केलेली असणं अत्यंत गरजेचं आहे.
मुलांनी मुलींनी आपल्या पालकांच्या संपर्कात राहणं कुठेही घरातनं बाहेर गेल्यावर याच्यामध्ये कमीपणा न मानता, आई वडिलांपासून लपवून कुठलेही खोटे धंदे न करता आपला ठाव ठिकाणा कुठं आहे हे कॉल करून त्यांच्या संपर्कात राहत सांगणं गरजेचं आहे. आई बाबा जर बिझी असतील तर त्यांच्या नंबरवरती दोघांच्या एक मेसेज जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. Now at so and so time I am at so and so place, इतका मेसेज देण्यासाठी एक मिनटापेक्षा कमी कालावधी लागतो. या सवयी मुलांनी मुलींनी लावून घेतल्या पाहिजेत, कारण कधी तुमच्यावर कोणती काळी नजर झडप घालेल हे आता भारत देशात काही सांगता येत नाही आहे. जरी 135 कोटी लोकसंख्या असली त्या प्रमाणात 2,37,737 किंवा 2,32,737 हा जर मिसिंगचा आकडा असेल वर्षाला 10 वर्षातला तर तोही खूप आहे. जर दिल्लीसारख्या शहरामध्ये एक वर्षात 1328 लोक गायब होत असतील, हा जर एका शहराचा आकडा असेल तर एक वर्षात पूर्ण भारत देशातून गायब होणारे, न सापडलेले, मिसिंग कंप्लेंट लॉज केल्यानंतर तो सापडून येत नाही म्हणून फाईल बंद केलेली अशा व्यक्ती नक्की गेल्या कुठं? त्या बायका नक्की गेल्या कुठं? त्या त्या घरातल्या या मुली गायब झाल्या म्हणजे काय जमिनीने त्यांना गिळलं का आकाशात उडून गेल्या? मग नक्की त्यांचं काय झालं? मग कोणती टोळी कार्यरत आहे? त्या टोळीला कोण पाठिंबा देते का? इन्व्हेस्टिगेशन पुढं का सरकत नाही? असे ज्वलंत प्रश्न सामान्य नागरिक म्हणून माझ्या मनात निर्माण होत आहेत. देशातला ज्याला आपण युवा पिढी म्हणतो, असे जर 10 वर्षात 40 ते 44 हजार मुलं गायब होत असतील 2016 ते 2026 जानेवारी, तर ती खूप मोठी शोकांतिका आहे. आपण म्हणतो आपल्याला पुढची पिढी घडवायची आहे, या पिढीकडं लक्ष दिलं पाहिजे. अहो, कसलं लक्ष देत आहे? त्यांचं अस्तित्वच संपत चाललं आहे. त्यामुळं ही अतिशय खेदाची बाब आहे, ही अतिशय काळजी करण्यासारखी बाब आहे. कोणाच्याही घरातलं एखादं लेकरू, एखादी लेक, एखादी मध्यमवयीन स्त्री, एखादी कॉलेज गोईंग युवती कोणाच्याही घरातली गायब होणं हे अतिशय मोठं संकट नक्कीच असतं. ज्या घरातून या व्यक्ती गायब झाल्यात त्या घरातल्या लोकांची त्यांची मानसिक अवस्था काय होत असेल, काय हालत होत असेल? एखाद्याचं जर एकुलता एक मुलगा गायब झाला आणि तो 2-2 महिने मिळत नसेल तर काय त्या आईची काय अवस्था झाली असेल?
हा एक गंभीर प्रश्न. या प्रश्नाचं गांभीर्य समाजातल्या इतर लोकांच्या मनापर्यंत पोहोचवणं मला गरजेचं वाटलं आणि म्हणूनच कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलवरती सोशल अवेअरनेस या सेगमेंटमध्ये मी हा व्हिडिओ बनवला आहे. संबंधित सर्व पालकांनी आपापल्या किशोरवयीन मुलांची आणि मुलींची थोडीशी एक्स्ट्रा काळजी घेणं नितांत गरजेचं आहे. जी काही मोबाईलमध्ये मॉडर्न टेक्नॉलॉजी आली, मॉडर्न ॲप्स आलेत, ती ॲप्स तुमच्या मुलांच्या आणि तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड असली पाहिजेत. 24 तासात मुलाचं मुलीचं जे काही रुटीन आहे, शाळा, कॉलेज, ट्युशन्स किंवा प्रायव्हेट क्लासेस, त्या त्या टायमिंगला तो तुमच्या संपर्कात आहे, तो कुठं आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे. याच्यासाठी मॉडर्न टेक्नॉलॉजीचा कमीत कमी आपण तरी उपयोग करूयात. इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी त्याला उपयोग करतील न करतील, मिसिंग कंप्लेंट केवढ्या होतात, त्यातनं किती सापडल्या जातात, किती फाईल क्लोज होतात, हा सगळा डेटा अवेलेबल असतो आजकाल माहितीच्या अधिकारात, कोणालाही मिळू शकतो. काळजी करण्यासारखे हे आकडे आहेत. अक्षरशः दिल्लीमधनं जर एक मिनिटाला एक व्यक्ती गायब होते असं जर प्रमाण आलेलं असेल तर मग दिल्लीसारखीच गर्दी असलेल्या इतर शहरांमध्ये काय हालत होत असेल, काय चालू असेल, तिथला मिसिंगचा आकडा काय आहे. आणि मग असा जर विचार केला तर या भारतातल्या 135 कोटी लोकसंख्या असलेल्या देशामध्ये रोज किती व्यक्ती गायब होत आहेत. प्रत्येक व्यक्ती काही घरातनं भांडण करून बाहेर पडलेला नसतो. प्रत्येक मुलगी काही खायला मिळत नाही, घरात दरिद्रता आहे म्हणून मी जाते कुठल्या तरी शहरात म्हणून पळून जात नसते. नक्कीच कुठेतरी काहीतरी प्रमाण गायब होण्याचं आहे, म्हणजे नक्कीच कोणती तरी टोळी कार्यरत आहे. काही ना काही आमिष दाखवून मुलं मुली पळवल्या जात आहेत, कुठल्या तरी दुसऱ्या देशात नेल्या जात आहेत, काहीतरी त्यांच्या ऑर्गन्सचा व्यापार असू शकतो का? असे अनंत प्रश्न घोंगावत आहेत. कधी या प्रश्नांची उत्तरं मिळणार, कधी हा मिसिंगचा आकडा कमी कमी होत जाईल, याचीच मी तर एक नागरिक म्हणून वाट पाहतोय. चला अपेक्षा करूयात. मॉडर्न टेक्नॉलॉजी जेवढी ॲडव्हान्समेंट व्हायची तेवढी होऊ द्या, पण नागरिकांना त्याचा अशा मिसिंग केसेस शोधण्यासाठी इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी उपयोगात आणते आहे, ती मॉडर्न टेक्नॉलॉजी उपयोगात येते आहे, त्याचा उपयोग होतोय असं चित्र जरा डोळ्यासमोर आलं तर मात्र हे एक वरदान ठरेल. Otherwise it's of no use for the society असंच म्हणण्याची वेळ येऊ देऊ नये याच विनंतीसह या व्हिडिओत इथंच थांबतो. मित्रांनो, चला एकमेकांची काळजी करूयात, आपापल्या घरातल्या मुलामुलींना जपूयात.